नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की चांदीत रेकॉर्ड ब्रेक घसरण, सोन्याच्या दरातही स्वस्ताई, खरेदीची अशी आहे संधी पुन्हा नाही, असा आहे भाव. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, चांदीत या 3 दिवसात विक्रमी घसरण झाली. सोन्याने पण सलग 10 दिवसात दरवाढीला ब्रेक दिला. ग्राहकांना सध्या या मौल्यवान धातूची खरेदी करणाऱ्यांची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. काय आहेत आता किमती, चला तर जाणून घेऊया. सोने आणि चांदीने ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे. चांदीत तर या 3 दिवसात विक्रमी घसरण झाली आहे. सोन्याने पण सलग 10 दिवसात कोणतीही आगेकूच केलेली नाही. बजेटच्या कालावधीत ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मौल्यवान धातूच्या किमतीत कोणतीही मोठी वाढ झाली नाही, पण सीमा शुल्क कपातीचा मोठा परिणाम भारतीय सराफा बाजारात दिसून आला. ग्राहकांना सध्या स्वस्तात धातू खरेदीची संधी मिळाली आहे. काय आहेत आता या धातूच्या किमती, चला तर बघूया. मित्रांनो, 18 जुलैपासून सोन्यात स्वस्ताही आहे. जवळपास 10 दिवसात दरवाढ नोंदवलेली नाही. या आठवड्यात 22 जुलैला सोने 120 रुपयांनी तर 23 जुलैला 300 रुपयांनी स्वस्त झाले. 25 जुलैला 100 रुपयांनी घसरण नोंदविण्यात आली. आज सकाळच्या सत्रात सोने स्वस्ताईचा डंका वाजवत आहे. गुड रिटर्ननुसार आता 22 कॅरेट सोने 64,150 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 69,950 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. चांदीत सुद्धा 7,000ची घसरण नोंदवली गेली. या महिन्याच्या सुरुवातीला चांदीने मोठी झेप घेतली होती. सोमवारी किमती स्थिर होत्या, पण 23 जुलै रोजी चांदी 3500 रुपयांनी घसरली तर 24 जुलै रोजी 500 रुपयांनी किमती उतरल्या. 25 जुलै रोजी 3000 रुपयांनी चांदी स्वस्त झाली. आज सकाळच्या सत्रात चांदीने पांढरे निशाण फडकवले आहे. गुड रिटर्ननुसार आता 1 किलो चांदीचा भाव 84,500 रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला सोन्या चांदीचे दर बघण्यासाठी तुम्ही www.ibj.co या वेबसाईटला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला 2 टाइमचे सोन्या चांदीचे दर कळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.